महाचक्रव्यूह टास्कमध्ये सूरजने केलं सर्वांना चकित. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जसे की आपल्या सर्वांना माहितीच आहे की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या महाचक्रव्यूह हा टास्क सुरू आहे, ज्यामध्ये विनिंग प्राइज वाढेल किंवा कमी होईल. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यामध्ये सूरज आणि पॅडी दादा यांच्या जोडीने या टास्कमध्ये चांगलीच कमाल केलेली पाहायला मिळालं आहे. तर नेमकं काय घडलंय उद्याच्या भागात आणि सूरज या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकेल का, हे पाहूयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये पॅडी दादा सूरजला सांगत आहेत की कुठल्या दिशेला जायचं आणि तो उत्तमपणे त्याचा टास्क खेळत आहे आणि त्याने सर्वात जास्त रक्कम गोळा करून घरातील सर्व सदस्यांना चकित केलेलं आहे. सूरज आणि पॅडी दादा यांच्या जोडीने खरोखरच उत्तम कामगिरी या टास्कमध्ये दाखवली आहे. तर आता उद्याच्या भागात हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे की सूरज या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकेल का नाही. तर मित्रांनो, या टास्क बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.